की आनंत गीते गेले पाच वर्षात कुठं दिसले नाहीत. महाडमध्ये महापूर आला, चिपळूणला महापूर आला, कोरोनाचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळ आलं. गीते साहेब आता पाच वर्षांनी निवडणूक आल्यावर उगवतात.
हसण्यापलीकडे मला या सगळ्याच गोष्टींची दखल घेण्याची आवश्यकता असं वाटत नाही. त्यांच्या या टीकेबद्दल मनापासून मी हसतोय आणि मला त्याचा आनंद होतो आहे.
मला सांगावं म्हणजे ज्या अर्थाने आनंत गीते बोलतायत, निर्लज्जपणाने हसतायत, माझ्या वडिलांपेक्षा अधिक वय त्यांचं असेल, परंतु साहेब जर तिथंच असतो तिथंच कान फोडले असते. कारण की माझं महाडचं संकट, माझ्या तलावावरती आलेला प्रसंग, माझ्या पोलादपूरवरती आलेला प्रसंग, माझ्या महाड शहरावरती आलेला प्रसंग, ज्या पुराने थैमान घातला होता, पत्रकार विचारतायत आणि हा माणूस निर्लज्जपणाने हसतोय. म्हणून मी शेठना पण काल बोललो की तुम्ही तुमच्या भाषेत बोलले असते, परंतु मी या ठिकाणी असतो तर मी तिथंच उत्तर दिलं असतं, कारण आपल्याला आवडत नाही. लोक मृत्यूशी झुंज देतात, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आणि ज्या वेळेला सगळ्या गोष्टीचा प्रसंग झाला तर त्यावेळेला हसायला लागले आणि हसायला असे लागले की पायाच्या तळापासून ते डोक्याच्या मस्तकापर्यंत त्यांना कोण गुदगुल्या करत होतं का काय. आणि मग अशा प्रकारची भाषा तुम्ही करताय, रायगडच्या जनतेची चेष्टा करताय, तिकडे चिपळूणला तर गेले नाही.